शांततेत संयमाने मी अजून पण सांगतोय, पण बाहेर इतर लोकांनी जर गालबोट लावायला जर प्रयत्न केला तर त्याला आमचा समाज बांधव जबाबदार नसेल, हे पोलीस प्रशासनानं याची नोंद घ्यावी. मी आता पण सांगतोय की आम्ही दादांच्या नेतृत्वात चालणारे माणसं आहोत आणि त्याला आम्ही कुठेही संयम गालबोट कुठेही आम्ही लागू देणार नाही. शांत संयमी आम्ही आमच्या आमच्या इथून झाल्यानंतर आम्ही आमच्या आमच्या घरी जाऊ आणि इथं जरी बसायचं म्हणलं तर शांत संयमानच आम्ही इथं बसू, पण बाहेरची जी जबाबदारी आहे ते प्रशासनाने घ्यावी, कारण आमचा बांधव बाहेर जरी असेल तर शांत आहे, पण त्यामध्ये एक दोघ जण जर कोण गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला तर आमचा बांधव, आमचा मराठा समाज त्यासाठी जबाबदार नसेल, याची नोंद तुमच्या माध्यमातून घेण्यात यावी.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे। खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. सगळ्याचे उपवास आहेत. सगळ्या मराठा बांधवाला विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसून घ्यावे.
अरे मराठा,
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे यांचा पक्ष वाढवायला लागतंय कोण? अरे टोल नाके फोडायला लागतंय कोण? अरे युपी भैयाला बाहेर हाकलायला लागतंय कोण? अरे मराठी मुद्दा उचलायला लागतंय कोण? मराठ्यांनो बघा ही अवस्था केली आहे या राज्यकर्त्यांनी. जागे व्हा, आता तरी जागे व्हा.
एक मराठा,
लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. एक मराठा,
ए बंधू जरा खाली बसा, हवामध्ये थोडी पण बसा, खाली थांबा थोडं, मग खाली उभं राहू नका, कारण हवामध्ये थोडी पण खाली बसा सगळे.
मुच्छपा
साहेबांना इथून पुढे मराठवाडा दौरा कॅन्सलच करावा लागेल, कारण प्रत्येक जिल्ह्यात राजसाहेबांना अडवण्यात येणार आहे. याची कृपया राजसाहेबांनी नोंद घ्यावी.
काय झाले सर?
प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या राजसाहेबाला अडवण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी म्हणलं राजसाहेबांनी. असंही अडवतात आता.
साधळ का बघा मग ते. हो, साधू नका बरं का, साधू नका. हो सर, नियोजन चालू आहे, वरून मेसेज आला आहे बोलावलं तुम्हाला, पाच जण वय बोलवलेत म्हणून. माझ्या डाव्या हाताला बघा, इकडे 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 गेला गेला.
हो दादा, पण त्यांना कॅमेरे बंद, कॅमेरे बंद.
बरं सर, थोडं पाठीमागे तिकडे या हो. तिकडे कशाला चालला हो? प्रदेशाच्या बाहेर चालला तुम्ही. आ.
एक मराठा लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे.
मराठा एकजुटीचा.
अरे लाईट गाडी मध्ये काय झालं?
एक मराठा
लाख मराठा, जय शिवाजी.
जय भवानी,
सगळ्या मीडियाला घेऊन जावा, पण कुणाला नका. सगळ्या मीडियाला घेऊन जावा.
आणि पत्रकार बांधव सोबत घेऊन जा.
ए सगळं असू द्या मध्ये पत्रकार.
अजिबात माघार घ्यायची नाही. फक्त विचारायचं तोंडावर.
पत्रकार सर्व पत्रकार असतील तरच बोलणार आम्ही.
हा,
इथल्या हॉलमध्ये बोलतील.
मोजके मध्ये घेऊ नका पत्रकार.
अजिबात मागं सरकायचं नाही.
हा, मग ते ते सांगा पहिलं.
पत्रकार हा पत्रकार असतो, मोजका नाही तर कसा फरक आम्ही कसा करू?
हा,
तुम्ही सगळेजण पत्रकार बांधव सोबत जावा. आमची तुम्हाला मराठा आंदोलकाची विनंती आहे. आमचे पाच बांधव जातील आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधव सोबत जावा.
मोजके पत्रकार फक्त नेऊ नका मध्ये.
नाही नाही सगळे नाही नाही नाही, तुम्ही सगळे चला की.
हा
आमच्यासाठी तुम्ही सगळे एक आहोत.
हा, सारखं जावा मग काय.
हा,
जाताना तुम्ही सगळे जावा ना, आम्हाला काय माहिती आहे कधी सोडणार आहे. तुम्ही जावा की तुमच्या पद्धतीने, तुम्हाला काय अडवणार आहे?
घेताना मध्ये घेताना मध्ये पाच घेतले की पुन्हा बाकीच्या लावा माघारी तुम्ही.
आम्ही वापस येतो की लगे, आम्ही वापस येतो.
तुम्ही जावा मध्ये. हा, हे जाणाऱ्याला सांगा, जाणाऱ्याला सांगा.
पुन्हा तुम्ही बसा.
निघा लावा माघारी, निघा लावा माघारी. मग ते अजून तुम्ही बरोबर सांगा बरं का ते तुम्हाला सांगा लागलो. तुम्ही तुम्ही आमच्या वतीने बरं का.
अध्यक्ष तुम्ही मग ते सर प्रतिनिधी.
मी मांडलं तर ती मांडलं. चला जाऊ द्या. मी बसतो, मी बसतो.
एक तिरानवे सिर्फ सात एम बी बचा, दो जी बी का पैक
काय होणार आहे
ये आएगा आठ मिनट की रिकॉर्डिंग है। तो अब कितना बचा है? एक तिरानवे जी बी यूज हुआ।
तिथं काय होणार माहित आहे मला. तुम्ही जबाबदार आहे त्याला बरं का.
ए दोन मिनिट थांबा रे, दोन मिनिट थांबा, बंद करे.
ए बंद कर सगळे.
हे शांत बसा, समोर
अहो भीती फक्त लोकल चॅनलची भीती आहे. हो, लोकल चॅनलची भीती आहे, युट्यूब वाल्याची, पोर्टल वाल्याची भीती आहे, सोशल मीडियाची भीती आहे.
इतकी भीती मग कशाला सोलापूरमध्ये बोलायचं म्हणा, मग गप बसायचं ना.
हा, स्टार्ट टू एंड.
कशाला बोलायचं सोलापूरमध्ये?
मीडिया बांधवांना एक विनंती आहे माझी, राजसाहेब तुम्हाला नग मानाले, तुम्ही त्यांची एक दिवस घेऊ नका इथून पुढे, लक्षात असू द्या. मराठा बांधवाच्या वतीने तुम्हाला विनंती करतो मी.
आम्हाला भेट घ्यायला जायला आम्हाला परवानगी ना, अधिकार नाही गुपित. सन्माननीय जरांगे पाटील कुठलीही गोष्ट गुपित करीत नाहीत, त्याच्यामुळे आम्ही गुपित भेट घ्यायला चार नाही पाच नाही एक जण सुद्धा जाणार नाही. हा आमचा ठाम निर्णय आहे.
आपण मार्क करायला तयार आहे. पाच जण पाच जण आपले ठरले सुद्धा. मीडिया बांधवाची काय अडचण आहे मला फक्त सांगा. तुम्ही सांगा मीडियाची बांधवाची काय अडचण आहे? साहेब तुम्ही सांगा आम्हाला मीडिया बांधवाची काय अडचण आहे? काय काय करणार मीडिया बांधव?
तुम्ही सोलापूरमध्ये
अहो आमच्या पारदर्शकतेसाठी, आमच्या प्रामाणिकपणासाठी आम्ही नेतो ना मीडिया बांधवाला.
मग ती काय बोलणार आहे का?
तुम्ही सोलापूरमध्ये पत्रकार परिषद घेतली, मीडिया समोर तुम्ही वक्तव्य केलं, तुम्हाला मीडियाचं का भ्या वाटायला?
कोण मोठं
सगळी मीडिया पाच जण
बरं मी मानवाला एक विनंती करता, तुम्ही कुठलेच प्रश्न विचारू नका. आमचा एकच प्रश्न ना त्यांना, दोन प्रश्न कोणते? एक मराठा आरक्षणाबद्दल त्यांनी स्पष्ट मध्ये काय मत मांडावं हा, आणि भडगाव कुणी केलंय, तरुणाला भडकिवलंय कुणी?
आमची डोके कुणी भडकवलेत ह्याचं एक उत्तर द्यावं फक्त. तुम्ही ऐका.
कुठलाच प्रश्न विचारू नका, तुम्ही कुठलाच प्रश्न विचारू नका.
आणि यापुढे तसं वक्तव्य करू नये म्हणून त्यांच्यावर एक जबाबदारी पाहिजे. याच्यापुढे त्यांनी वक्तव्य कुठंच करू नये महाराष्ट्रामध्ये किंवा इतर कुठेच करू नये.
कोण कुणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण महाराष्ट्र. आणि जे पाच जण जातील त्यातला फक्त आमचा एक बांधव साहेबांना काय विचारते फक्त दोन दोन तीन प्रश्न जे आहेत ते फक्त विचारल आणि आमचे बांधव खाली येतील. आम्ही शून्य मिनिटात तिथून बाहेर निघालो.
कोणी सजा म्हणायची सुद्धा गरज नाही, एका मिनिटात.
फक्त आमची कळकळीची विनंती आहे की मीडिया बांधवाला आत येऊ द्या.
सरळ सरळ समोर येऊ द्या ना, आपण इथं बसू. सरळ सरळ येऊ द्या.
घेऊन या ना समोर, काय
समोर समोर येऊ द्या ना.
कोणी प्रश्न विचारणार नाही. एक जण पण बोलणार नाही मध्ये.
बरं वकील साहेब, एक काम करा, तुम्ही काय बोला आणि कुणी शब्द बोलत ना.
अजिबात नाही, अजिबात नाही. नाही, नाही, तरी भूमिका म्हणजे आपल्या बरोबर.
यार सारखा की माग आता थोडं चला की थोडं मागं. चला मागं. बरोबर थोडं.
त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, त्यांनी जावं, आम्ही इथून निघून जाऊ. एक बांधव इथनं उठणार नाही
आणि बोलणार पण नाही आम्ही पत्रकार सुद्धा इकडे बोलवतो आम्ही.
आणि बोलणार पण नाही.
खाली बसा की
खाली बसा.
ए, शांत बसा.
बाबा.
स्टेटमेंट द्यायला मीडियाच्या समोर येतं.
आम्हाला ऐकू नाही सर, काय म्हणाला?
जोरात बोला, जोरात बोला, जोरात बोला, जोरात बोला.
काय म्हणते? पाच जण या आणि एक व्हिडिओ बनवा.
इथं येऊन बोला म्हणून सर, पाच जण नको ना, कोण मीडिया नको.
मीडियाच्या समोर
मुंबईच्या वाघ धाराशिवमध्ये घाबरायची काय गरज आहे? मुंबई
स्टेटमेंट देताना मीडियाच्या समोर द्यायचा. तुम्ही म्हणता माणसं मीडियाच्या
म्हणजे
काय करत बसणार गेली, काय कळलं गेले आम्हाला.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, एक मराठा.
मध्ये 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 पाठीमागे मध्ये मध्ये साहेब या.
आंदोलक म्हणलं म्हणलं पटकन लोटला. हो संकेत दादा.
अरे साहेबांचा पक्ष वाढवायला कोण? अरे टोल नाके फोडायला कोण? अरे युपी भैयांना बाहेर हाकलायला कोण? अरे मराठी भाषेचा वर सबंध विषय धरणारा आहे कोण? मराठ्यांनो बघा रे, साहेबांनी मराठ्यांची काय अवस्था केली. साहेब खाली या, खाली या, खाली या, खाली या, खाली या. अरे सर्व पक्षीय नेत्यांचं करायचं काय?
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे. सगळी या म्हणून, सगळी कोण पाच जण बीच जण कोण जात नाही, सगळी मीडिया पाठीमागं, राजसाहेब पुढे.
काय झालं?
नाही नाही, मी
लय लोक लय आले तुले. बरेच बांधव आले.
खाली बसा, खाली बसा सगळे.
खाली बसा बरं.
बसा की मांडी घाला, मांडी घाला, काय अडचण नाही, घाला घाला मांडी घाला. समाज आपला, आपण समाजासाठी आहोत. बसा बसा मांडी घाला, बसा, काय अडचण नाही, बसा. समाजापेक्षा कोण मोठा आहे आपलं? बसा मग बसा.
अरे साहेबांचा पक्ष वाढवायला कोण? अरे युपी भैयाला बाहेर हकलायला कोण? अरे मराठी भाषेचा मुद्दा उचलायला कोण? अरे बाबांनो, टोल नाके फोडायला कोण? आणि आज या मराठ्यांची अवस्था साहेबांनी अशी करून ठेवली, खाली या खाली या. अरे या सर्व पक्ष नेत्यांचं करायचं काय? अरे या गद्दार सर्व पक्ष नेत्यांचं करायचं काय? लढेंगे जीतेंगे हम सब जरेंगे.
सुपर किंग खाली या.
खाली या.
तेजस एकदा पोस्ट डबल स्टार्टिंग सगळे चालू केलं का लाईव्ह चालू
राज ठाकरे म्हणालो मी, साहेब जरा म्हणायचं.
साहेब खाली या.
तेजस तेजसला डबल
अरे या राज ठाकरेंचा पक्ष वाढवायला कोण? अरे टोल नाके फोडायला कोण? अरे युपी भैयाला बाहेर हकलायला कोण? अरे मराठी भाषेचा मुद्दा धरायला कोण?
राज ठाकरे म्हणालो मी, साहेब जरा म्हणायचं.
पेंटर साहेब खाली या.
राज ठाकरे खाली या.
अरे या राज ठाकरेंचा पक्ष वाढवायला कोण? अरे टोल नाके फोडायला कोण? अरे युपी भैयाला बाहेर हकलायला कोण? अरे मराठी भाषेचा मुद्दा धरायला कोण? पहिलं मीडिया, मीडिया. ऐका ऐका, एक मिनिट एक मिनिट एवढं बाप्पा.
मध्ये सोडलं.
मोजके लोक सोडले ते. तुम्ही जावा की आधी.
मीडिया चला पुढे.
थांबा, थांबा, आम्हाला जाऊ द्या. आम्हाला जाऊ द्या.
अरे आम्ही पाच कोण आहे त्यांना तर जाऊ द्या.
मीडिया जाऊ द्या.
मीडिया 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 बाहेर. चला चला चला
मीडिया जाऊ द्या. ए, चला.
सगळ्याच बाहेर करा तुम्हाला तर. हा गणेश गेला की एक
धक्काबुक्की.
मीडियाला बाहेर.
प्रशांत त्यांना बाहेर या म्हणा पाच जण. बाहेर या, बाहेर या. बाहेर आले ना.
जोपर्यंत मीडिया बांधव आत येत नाही तोपर्यंत आम्ही पाच जण दोन मीडिया दोन मीडिया अजिबात नाही. राजसाहेब पत्रकार परिषद घेताना आता मीडिया बोलू शकत तसं आता मीडिया आतमध्ये गेलं पाहिजे, आपली पाठीमागे गेले पाहिजे.
मध्ये गेल्यानंतर विषय काय झाला? आपल्याबरोबर मीडिया बांधव येणार म्हणून आपण उठलो. मध्ये गेल्यानंतर आम्हाला फक्त पाच जणांना मध्ये सोडायला लागले आणि एक मीडिया सोडा असं. एवढं सोपं आहे काय? आम्ही एवढे कशी काय खेळणार?
नाही नको. खाली या, खाली या, खाली या, खाली या, खाली या, खाली या. अरे लढ्याच्या वरती त्याच्या, लढ्याच्या वरती त्याच्या. एक मराठा, एक मराठा. ह्या राज ठाकरे साहेबांना मराठ्यांची मतं देताना लाज वाटत नाही का? खाली या, खाली या, खाली या, खाली या.
ऐका, तुम्हाला पाच जण यायला मान्य आहे का सांगा? तुम्ही ठरवा, आम्ही आम्ही बोलणार नाही.
हा, तुमचं एक मत आहे का बघा.
तुम्ही पाच जण ठरवा, यायला तयार असेल तर आम्ही येतो मध्ये, नसेल तर आम्ही इथं बसणार. काय चुकीचं आहे? बरोबर आहे?
बसा बसा बसा. पाच जण कुणी
एक प्रकार मीडिया
नाही ना, त्यांच्या
मुंबईचे नको, मुंबईचे
लोकलचे पाचशे पाचशे पाहिजेत.
एक मिनिट, आता त्यांनी बोलवलं, एक पाऊल त्यांनी पुढे आले, चर्चा करून संपवला. एक पाऊल आपल्या जाणार. तुमच्या तुमच्या ह्याच्यामध्ये दोघं तिघ जण युट्यूबर म्हणा आणि दोघं तिघ जण जे आहेत ते तुमच्या ह्याच्यातले म्हणा, पाच सहा जण तुमच्या सहमतीनं ठरवा. आमचे चार पाच जण आणि तुमचे एक पाच सहा जण आतमध्ये जाऊ द्या, चर्चा गावची बघू द्या.
चर्चा करायची काय वेगळा विषय नाही, त्याच्यामुळे एवढं अडवून धरायचं काय कारण नाही.
तुम्ही पण एक पाऊल तुमच्या पाठीमागे येऊन
संतोष आहे की
तुम्ही नाव कोणाची घेऊ नका, ते ठरवते. पुन्हा असं म्हणायला नको तुम्हीच नाव दिली केले. तुम्ही शांत बसा, खाली बसा. आपण संकेत, आपण त्यांना सांगितले पाच कुणी निवडा तुम्ही, नसतं आम्ही तयार बसायला.
जय भवानी!
मध्ये ऐका, तिथं खाली कॉन्फरन्स हॉल मोठा आहे, तिथं जाऊ द्या ना सगळी मीडिया, आधी बसू द्या जाऊन त्यांना, परत आपले पाच जण जाऊ, काय अडचण आहे?
पाच लोकल द्या आणि पाच मिनिट द्या, होऊन जाते. हा,
काहीच विषय नाही की, बरोबर आहे का? बोल ना, पण आता भैयाला ते बोल म्हणा.
कॉन्फरन्स मध्ये अगोदर मीडियावाले घ्या, नंतर आपले
नेता सरळ सरळ समोर येऊ द्या की हो.
दोन्ही पत्रकार दोन्ही अध्यक्ष आहेत, बाबा आहेत, भैया आहे, दोघांनी सगळ्यांना बोलून बोलून चर्चा करा तुम्ही, ठरवा. तिसरा आहे, तिसरे तिघे जण पण होतच, तिघं पण आपण लगेच बोलून ठरवा दोन मिनिटात, आमचं काही म्हणणं नाही.
संस्था वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाला समजा उदाहरणार्थ चार गेली, बरोबर आहे, दुसऱ्या चार दोन मिनिटात दोन झाला का
तुम्हाला मान्य आहे का मग सगळ्यांनी?
कॉन्फरन्स रूम खूप मोठी आहे,
प्रत्येक जण मीडियावाला जाऊ शकतोय.
आम्ही पाच जण गेलो, तुम्हाला मान्य आहे का सगळ्याला?
ऐकून घ्या.
हा, मग असं कसं मग आता तुम्ही असं भैया,
संकेत म्हणतो कुठे बाबा, मी
तो आंदोलन करायचं बघ पहिला.
अरे बाबा, काय नाही, कुठं नाही म्हणलंय. आता पाच नाव काढायची मला मला सांगितलं किती अडचण नाही हो, मला मी नाही जाणार.
तुझं एक नाव घेतलं.
दुसरं मी पाहतो.
संतोष
मी मी थांबतो. कसं असतंय, काही गोष्टी समजून घ्या.
ते काय बोलले आपण त्यांची पाच मागितली.
पांडुरंग मध्ये घ्या, पांडुरंग मध्ये.
आमचे पाच आम्ही ठरवले, तुम्ही ठरवा सगळी जण पाच किंवा दहा ठरवा, काय ठरवा ठरवा.
ए निलेश, निलेश मते साहेबाला घ्या.
ठरवा, तुमचे तुम्ही जाऊन ठरवा. ए, हाय, बघाच.
अरे राज ठाकरेला पक्ष वाढवायला कोण? अरे टोल नाका फोडायला कोण? अरे युपी भैयाला बाहेर हकलायला कोण? अरे मराठी भाषेवर जागा विधानसभा गाजवायला कोण? तरी मराठ्यांची ही हालत बघा मराठ्यांनो, राज साहेबांनी मराठ्यांची काय हालत केली. खाली या, खाली या, काय म्हणतो?
ए, थोडं खाली बसा करू ना, काय काम लय गरम होतंय. आज सगळे आंदोलक जाऊ आपण, बसा खाली. पाणी घालून बसा, बसा खाली.